मित्रांनो, पुण्याला अतिक्रमणाचा विळखा बसलेला आहे आणि हा विळखा, हा जो गळ्याचा फास बसलेला आहे पुणेकरांना, हा कमी व्हायच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पुणेकर अतिशय त्रस्त झालेले आहेत. महानगरपालिका या अतिक्रमणाविरुद्ध कारवाया करते, पण या कारवायांबद्दल पुणेकरांच्या मनात फार शंका आहे. यातल्या कारवाया किती खऱ्या किती खोट्या याबद्दल पुणेकरांना शाश्वती नाही. TV10नं ग्राउंड लेवलवर, अगदी ग्राउंड झिरोवर जाऊन या कारवायांचं चित्रीकरण करून ते लोकांपर्यंत पोहोचवायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे पुणेकरच ठरवतील की या कारवाया किती खऱ्या आणि किती खोट्या. आज कर्वेनगर येथील कॅनल रोडवर ह्या कारवाईचं चित्रीकरण आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. कृपया हा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही ठरवा या कारवाया किती खऱ्या किती खोट्या. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
Umesh Narule, क्षेत्रीय अतिक्रमण निरीक्षक, परिमंडळ क्रमांक 3. की हे कारवाईचं नियोजन होतं की इथं अनेक तक्रारी होत्या, वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता, अनधिकृत व्यावसायिक व्यवसाय करत होते आणि इथं मोठ्या प्रमाणात संस्था असल्यामुळे महिलांची संख्या आणि मुलींची संख्या जास्त असल्यामुळं वारंवार तक्रारी येत आहेत की मुलींना चालता वगैरे येत नाही, जाता येत नाही, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, म्हणून ही कारवाईचं नियोजन करण्यात आलेलं होतं.
कशा स्वरूपाची कारवाई होती आणि
नाही, फक्त रस्ता पदपथावर जे अनधिकृत अतिक्रमण होतं ते काढण्याची कारवाईचं नियोजन केलेलं होतं आणि त्याप्रमाणे ती कारवाई करण्यात आलेली आहे.
फक्त अतिक्रमण विभागीय होती का संयुक्तपणे पुण्याची होती?
नाही नाही, फक्त अतिक्रमण विभागाची कारवाई होती.
विभागाची पदपथावरचे
पदपथ, रस्ता पदपथ.
कुठले कुठले सहकारी अधिकारी तुमच्या सोबत होते?
मेघा राऊत अतिक्रमण निरीक्षक आहेत, पुन्हा रेखाते सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक, आव्हाड सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक, कांबळे, भालेराव आणि लावंड एवढे सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक होते कारवाईला.
तुम्ही अतिक्रमणाच्या वेळी कुठले कुठले वाहन आणि काय काय वापरले?
साधारण 6 ट्रक होते. Police 4 होते, 4 आणि एक अधिकारी आणि 11 जवान होते, MSS जवान.
आणि कुठल्या कुठल्या आजच्या दिवसभरामध्ये कुठे आणखीन कारवाई करायचा तुमचा प्लॅन आहे?
नाही, आज हा कॅनल रस्ताच कारवाईचं नियोजन आहे.
तुम्ही समाधानी आहात का आजच्या कारवाईबद्दल?
समाधानी आहे, व्यवस्थित कारवाई झाली. इथल्या फेरीवाल्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांनी कुणी काही विरोध केला नाही किंवा काही दडपण आणलेलं नाही, त्यामुळे व्यवस्थित कारवाई झाली.
सगळं पहिलं काढून घ्या, सगळं सगळं काढायचं, स्वच्छ करायचं आणि मग दाखव तुम्हाला जागा. काढा सगळं. या घाण सगळी मला काढून पाहिजे. फक्त पाट्या ठेवून बसा, सगळं स्वच्छ करा पहिलं, काढा सगळं. हो मॅडम, तोंडाकडे बघत बसताय,
माझ्याकडे मी भरणार आहे टेम्पो.
तोंडाकडे बघत बसताय, तोंडाकडे बघत बसताय, तोंडाकडे बघत बसताय. सगळे काढून घ्या आणि सगळं स्वच्छ करा आणि मग फुटपाथवर लावा.
घेतो घेतो, सगळं घेतो सर.
अंगावर गुराळे यायला लागले. लावण साहेब, तुम्ही सगळ्यांना सांगायचं हे पहिलं सगळं अस्वच्छ काढून घ्यायचं आणि मग फुटपाथवर व्यवस्थित लावायचं. सगळ्यांना काढून घ्यायला लावा. एक एक तुम्ही जा तिकडं, मध्ये कोण निरीक्षक आहे अजून? अजून हा आव्हाड साहेब, तुम्ही 2-3 लोक घ्या आणि त्या टीम मध्ये तिथं सांगा हे पहिलं स्वच्छ करायचं म्हणून सगळं. चला, अजून कोण आहे इथं दुसरा?
ताई, तुमचं या अतिक्रमणामध्ये काय होतं आणि कधीपासून इथं आहात, नाव असेल सांगा.
माझं ना 30 वर्ष झाले, 30 वर्ष झाले माझं लायसन हे आहे, तरी मी अतिक्रमच्या विभागामध्येच आहे.
अच्छा, अतिक्रमण विभागामध्ये महानगरपालिकेमध्ये आहात?
हो हो. नाही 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 नाही, म्हणजे लायसन.
अच्छा, लायसन्स वगैरे तुमचं व्यवस्थित आहे.
हो हो, व्यवस्थित आहे आमचं लायसन.
बरं, आणि तुम्ही काय ठेवता नक्की, काय असतं तुमच्याकडे?
सर्वच होती भाजी. हो, सर्व असते बाहेर.
भाजीपाला सगळं असतो. बरं, आज काय कारवाई झाली आणि तुमचं काय, तुमच्यावर काय कारवाई झाली?
नाही नाही, आज काय नुकसान नाही केलं आपलं. नरवडे साहेबांनी खूप हे केलं, काय नाही, हो नाही काय.
बर, अच्छा, कारवाईपेक्षा समज दिली फक्त.
हो, समजले.
बर बर, धन्यवाद.
हा हो.
तुमचं काय परिस्थिती आहे, काय सगळं नावाचंही सांगा.
हा, आम्ही याच्यावरच पोट भरतो.
नाव असेल तुमचं नाव.
कमल पवार.
हा, काय परिस्थिती आहे लायसन्स बद्दल, काय तुमचं म्हणणं आहे?
हा, लायसन आमचं मिळालं नाहीये. आम्ही नावं दिल्यात, फॉर्म भरून दिल्यात, आता खूप वर्ष झाले त्याला.
कधी दिलंय, मग अजून का मिळत नाहीये?
काय माहिती आता आम्ही जाऊन येतो तिथं, पण आमचे मिळतच नाहीये.
बर
हा, आमचे ते हातगाड्या ते नेलेले 25 वर्षाचं पावती आहे माझ्याकडं.
बर, आजच्या कारवाईमध्ये काय तुमचं काय बर
हा, नाही काही नेलं नाही, फक्त घरी घेऊन जावं म्हणलं सगळं, परत इथं लावायचं नाही असं म्हणतात आम्हाला.
समज दिली.
हा
बर बर, आणि तुम्ही लायसन्ससाठी प्रयत्न करता.
हो.
बर, ठीक आहे.
लायसन देत नाहीत म्हणतात ते आम्हाला.
नावाचे सांगा सर, काय म्हणणं आहे तुमचं?
माझं मी एक गटाई काम करायचं, चप्पल बूट शिवून इथं बाजूला पोटाचा उदरनिर्वाह करतो. पण हे काय लोक म्हणतात, गीताराम नामदेव कोरडे, हा हे लोक काय म्हणतात की इथं लावायचं नाही.
नाव सांगा पूर्ण. अच्छा, काय म्हणणं आहे तुमचं?
आता माझा मुलगा अपंग आहे, ऑपरेशन झालेलं आहे त्याचं, आणि माझं आणि माझ्याकडे फोटो आहे ना त्याची.
आहे का इथं? काय का तो? हा, बरं बरं, ठीक आहे.
हा, तर ते काय म्हणतात, इथं लावायचंच नाही म्हणतात, इथं नाही लावायचं, मग आम्ही काय करायचं साहेब?
हां हां नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा,
पण लायसन्ससाठी प्रयत्न करताय का तुम्ही? काय कर
लायसन्सचा प्रयत्न केला तर ते कॉर्पोरेशनला म्हणतात तुम्हाला लायसन भेटणार नाही म्हणतात.
बर, काहीतरी नियमामध्ये आपल्याला काहीतरी करावं लागेल ना, काहीतरी नियमामध्ये बसेल असं करा ना.
ते म्हणतात.
माझी मदत होईल तुम्हाला, माझा नंबर घ्या तुम्ही, नंतर तुम्हाला देतो मी. काय आजचं होतं, काय तुमचं म्हणणं आहे, तुमचं लायसन्सचं काय परिस्थिती आहे, तुमच्या नावासहित काही? हा नाही, बोला बोला तुम्ही, सोडा तुम्ही.
हा, हे बघा, आमचं लायसन आहे, आम्ही हप्ते भरतात.
हा, अच्छा,
आता पण आम्हाला जरा थोडंसं मध्ये धंदे पाणी नव्हते म्हणून आमचा हप्ता बी थकलेला आहे थोडाफार.
बर बर
आम्ही हप्ते आमचे क्लिअर आहेत, पण आता काय थोडंसं आम्ही मोठे मोठे जागा करून आम्ही स्वतः बसलेले, आमची बी चूक झालेली आहे, त्याच्यासाठी त्यांनी आपलं कारवाई केलेली आहे.
बर बर बर.
आता आमचं म्हणणं काय, त्यांनी आम्हाला पहिला सांगायचं होतं की बाबा वरती छत काढा, मला मी काढलं.
काय म्हणतं आजच्या कारवाईचं? हा, हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर त्यांनी आज आले की सगळं माल उचलायचं सुरुवात केली त्यांनी. बस, नाही उचलले, नाही माल उचलले, समज दिली आम्हाला परत नियमित करा म्हणून सांगितलं.
हा, पण उचललं नाही ना, हे परत समज दिली तुम्हाला, म्हणजे नियमात नाहीये ते फक्त नियमात करा असं त्यांचं म्हणणं.
बरोबर, मान्य मान्य तेवढंच.
बर बर बर, चालेल चालेल, काय हरकत.
जाधव साहेब तुमचे कायम सहकार्य असतं आणि दोन्ही बॅलन्स TV10 balance बातमी लावतो, नागरिक आणि प्रशासनाच्या दोन्ही बाजू घेऊन कारवाई लावतो, म्हणजे त्याचं हे LIVE करतं, याबद्दल समाधानी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.